अजय पाटील सांग.
आज या ठिकाणी किल्ला भाग तहसीलदार कार्यालय येथे आपण यासाठी उपस्थित आहोत की शासनाने जो काही रिक्षा वेळेत पासिंग न झाल्यामुळे जो 50 रुपये प्रतिदिन असा जो दंड आकारण्यात चालू केला होता, वर्षाअखेर तो दंड साधारण 18,000 रुपये असा होतो. तो सामान्य रिक्षा चालकाला तो दंड भरणं काही शक्य नव्हतं. तर त्याच्यासाठी शासन दरबारी महेश चौगुले, अध्यक्ष महेश चौगुले यांच्या अध्यक्षतेखाली जो धडक मोर्चा काढला होता त्याला न्याय मिळालेला आहे आणि शासन दरबारी जो दंड जो झालेला आहे तो दंड माफ करण्यात आलेला आहे. आणि याच्यासाठी महेश चौगुले असू दे, त्यांच्यासोबत जे मनसूर भाई असतील, आपले बाळासाहेब असतील, खतीब असतील, या सर्वांनी मिळून जो जो काही लढा उभारलेला आहे त्या लढ्याला यश आल्यामुळं आपण रिक्षा चालकांच्या मार्फत आज या ठिकाणी दादांचा आणि कार्यकर्त्यांचा सत्कार घेण्यासाठी आपण इथं उपस्थित आहोत. हो. मोरकी माणसं पाहिजे समोर.
राज्य शासनानं जे एक महिनापूर्वी जो GR काढला की रोजच्या विलंब शुल्क रोजचं पासिंगसाठी 50 रुपये दंड, त्यासाठी एक महिना झालं प्रत्येक टप्प्याटप्प्यानं आंदोलन केलं. त्या आंदोलनात वेगवेगळ्या भूमिका घेतल्या. धरणे आंदोलन, निवेदन असेल, जेलभरो असेल आणि कलेक्टर असून दे किंवा RTO ऑफिसला आंदोलन, या आंदोलनामध्ये आमचे सर्व रिक्षाचालक सहभागी झाले आणि ते आंदोलन यशस्वी झालं. यशस्वी झालं म्हणजे काल अधिवेशनाचा शेवट दिवस होता. त्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने हे स्थगिती आणली त्या दंडाला. त्यासाठी आज आमच्या मिरज शहरातल्या किल्लाबाग स्टॉपमधला या आमचेच बंधू आहेत सगळी, तिने आमच्यावर असणारे सगळे काम सहकारी सहकारी म्हणजे आम्ही सुद्धा एक रिक्षावालाच आहे. त्यात आमचे मनसूर नदाफ असतील, शकीलभाई असतील, रफिक खतीब असतील, भीमा यादवाडे, आमचे सगळेच सहकारी. आम्ही जे मिरज शहरामध्ये बंद पुकारला होता आणि ते बंदला सगळ्यांनीच साथ दिला. साथ देऊन बंद पुकारून आणि ते आंदोलनाला यश यश मिळालं आम्हाला त्या आंदोलनाला. आणि ते दुपारीच 4 वाजता डिक्लेअर झालं की हे तुमचं दंडाची स्थगिती मिळालेली आहे. मी काय म्हणतोय, ह्याच्या पुढे सुद्धा कुठलंही आपल्या संकट आलं तर आपण एकत्र होऊन किमान मिरज शहरामध्ये तर सगळेजण एकत्र होऊन आपण काम केलं तर कुठलंच काम तटणार नाही, हे 100% मी सांगतो.